Hello everyone, welcome back to my channel. आज होतं आमच्या दहावीच्या Batchचं Get Together आणि तेरा वर्षांनंतर आम्ही सगळे आज भेटणार होतो. पावसाचं वातावरण होतं, त्यामुळे कावेरी, मी आणि अजून एक फ्रेंड आम्ही ऑटोने निघालो. रॅन्डम कोणाचं लक्ष नसतं.
त्याला बघ, तिने घातली ना.
नाही यार तुषार.
नाही नाही, तू आज तू आज ब्लॉग मध्ये तू येणार आहे. इकडे परत परत. हा, ती ब्लॉग बनवती ना रे मग.
हा बघ बर का. इतक्या वर्षांनी सगळे एकमेकांना भेटणार होते. सगळेजण फुल एक्सायटेड होते. खूप छान सगळे रेडी होऊन आले होते. ॲक्च्युली मुलींसाठी साडी हा ड्रेस कोड होता आणि मुलांसाठी व्हाईट शर्ट. बट आम्हाला पॉसिबल नाही झालं साडी घालायला, सो आम्ही ड्रेसच घातले होते. सगळे सर मॅडमसुद्धा आले होते. शाळेची घंटा, असं वाटत होतं की खरंच आम्ही आत्ता दहावीमध्येच आहोत. सगळेजण निघाले आपल्या क्लासरूममध्ये जायला. कुठे होता आपला क्लासरूम स्नेहल? हो, कोणत्या फ्लोअरला आहे?
Last floor, fourth floor. ये.
खूप म्हणजे खूप छान वाटत होतं सगळ्यांना भेटून. अँड मेन थिंग, असं वाटतच नव्हतं की आम्ही तेरा वर्षांनंतर भेटतोय. जसे आम्ही दहावीमध्ये होतो सेम तेच बॉन्डिंग होतं. निशीने आणि काऊने ते छान आरतीचं ताट रेडी केलं होतं सगळ्या सरांना टीचरांना ओवाळण्यासाठी. किती छान पूजा पण केली आहे इथे. खूप म्हणजे खूप प्रसन्न वाटत होतं. होतं तुझं बेंच तिकडे जाऊन बस, जा तिकडं, जा जा तिकडं. का हो आपला बेंच, आपला बेंच शोध ना.
काय माहित आता, आठवण मला.
तुमचाच बेंच आहे का? खूप छान डेकोरेशन पण केलं होतं. All thanks to management team and special thanks to Geeta. तिच्यामुळे आज सगळे एकत्र आले. बरेचसे जण आलेसुद्धा नव्हते. आम्ही सगळ्यांनी त्यांना पण खूप मिस केलं. बट सगळेजण असते तर खूप मजा आली असती. स्नेहल आणि मी तरी वरचेवर भेटत असतो, बट काऊ आणि मी खूप वर्षांनी भेटलो होतं. तरी वाटलं नाही की नाही का म्हणजे भेटलो नाही इतके वर्ष. तेच बॉन्डिंग आणि तेच प्रेम होतं.
आम्ही किती वर्षांनी भेटलो ग? हा, तेरा वर्षांनी तेरा आम्ही भेटलो आणि सगळ्या जुन्या आठवणी आमच्या आमच्या जुन्या आठवणी सगळ्या आठवायला लागल्या आणि अशी मैत्री.
ये ना ये ना ये ना.
कधीच होऊ शकत नाही. आणि आमची मैत्री अशीच राहो आणि टचवूड. आणि we are now most beautiful moms. आणि ही पण, ही पण, ही पण.
या दोघी दोन तास लेट टाकल्या, दोन तास.
आम्ही ऍक्च्युली आम्ही ऍक्च्युली सुरुवातीला फर्स्ट बेंचर होतो, पण आज आम्ही शाळेत आलो, आज आम्ही लास्ट बेंचला बसलोय.
आता हिची बेंच पार्टनर नाहीये. आता बेशिस्त झाल्यात पोरी आधी.
चला मागे या.
आजा बॅक बेंचर.
ब्लॉग मध्ये या, ब्लॉग मध्ये या.
ॲक्च्युली आमचं ठरलं होतं की नाही का जास्त वेळ नाही थांबायचं आहे, एक दोन दोन तास थांबूयात. आणि स्नेहलला तर ऑफिसला जायचं होतं, ती फक्त दहा ते बारापर्यंत थांबणार होती. बट मधूनच निघून जायची इच्छा कोणाचीच नव्हती. काही जण तर ऑफिसवरतून खोटं सांगून सुट्टी घेऊन आले होते, कारण हा दिवस मिस नव्हता करायचा. सगळ्या टीचरांची एंट्री झाली, टाळ्या वगैरे वाजून ओरडणं, असं वाटत होतं की आपण लहानच झालोत परत. आम्ही तर शाळेत येऊन फ्रेंड्सना भेटून खूप हॅप्पी होतो, बट आम्हाला पाहून टीचर्ससुद्धा सगळे हॅप्पी झाले होते. आणि मेन गोष्ट म्हणजे ते आम्हाला विसरले नाहीत, आम्हाला सगळ्यांना त्यांनी ओळखलं.
भारत माता की, भारत माता की.
सर्व टीचरांचा सन्मान केला.
जोरात टाळ्या वाजल्या पाहिजे. टाळ्या वाजल्या पाहिजे.
अल्जेब्रा करत नाही.
मी आमंत्रित करते स्टेजवर. जोरात टाळ्या वाजल्या पाहिजे.
हा फक्त चार तासाचा वेळ तुमच्या आयुष्यात आहे. आता ठीक आहे, सुरुवातीला तुम्ही ऊ आ ऊ करत होते, पण आता मुलं ओळखी ओळखू येत आहेत.
कारण आम्ही इकडे तिकडे फिरणारी माणसं आहेत, कधीतरी गडावर कुठं काय मुलं दिसत होती, पण मुली अजिबातच ओळखू येत नाही. तर तुम्ही आता इथं आम्हाला परिचय दिला नाही. तुम्ही जे आहात एवढं काम काढून तुम्ही इथं आलेले आहात. विशेष म्हणजे मी बऱ्याच जणांचे शर्ट पाहतोय, ते असे कोरे धुतलेले सुद्धा नाही आहेत. म्हणजे कालच ते तुम्ही ड्रेपरी सगळी व्यवस्थित ठरवलेली. तर म्हणून तुम्हाला जर आनंद घ्यायचा असेल, आम्ही कारण पाच दहा मिनिटं निघून जाणार, तुम्हाला मोकळं हे असेल, पण जर हा वेळ आमच्या शाळेत येतील तेव्हा साडीत बी असू शकतो. भारुडकार म्हणून काय माझा काय अंदाजच कळत नाही की माझं आयुष्य कुठं नेणार आहे, पण भारुडकार म्हणून मी येऊ शकतो, साडीत येऊ शकतो. तर त्याला काही लाजू नका, संकोच बाळगू नका, या मोकळे व्हा, व्यक्त व्हा. आम्हाला अभिमान असतो की जी मुलं लाजरी गुजरी होती, आता हा सगळ्यात लाजरा होता, तो सगळ्यात लाजरा, म्हणजे आमच्या डोळ्याकडे सुद्धा बघत नसायचे. कालच मी तो पाटील बघितला, तुम्हाला मारायचं असेल तर आम्हाला वर उभा राहावं लागायचं आणि मग फटका मारावा लागायचा. एवढे तुम्ही मोठाले, उंचीनं मोठे होता, पण मनानं आमच्यापेक्षाही खूप मोठे होता. म्हणून तुम्ही ते सगळं सहन केलं. आणि आज तुम्हाला बघत असताना मी म्हणायचो ना, मी तुम्हाला अकरावी बारावीला नाही शिकवलं, पण या मुली सातवी निशिगंधा असेल, ही असेल, या सातवी क का अ वर्गातल्या मुली होत्या, मी सातवीला शिकवायचो. म्हणजे आम्ही कमी मारायचो, निशिगंधा जास्त मारायची पोरांना. आपण बाहेर चाललो की मुलं म्हणायचे, अहो सर तुम्ही जाऊ नका, हिली मारती बघा. म्हणजे बाहेरची जी कटकट आहे ना, की सरांनी मला उद्या बोलवलंय, ते सांगितलेलं आहे, तुमच्या ऑफिसचे काम असतील, तुमच्या घरातली कामं असतील, ते मला म्हणाले की तू वेळेवर ये बरं, एक वाजेपर्यंत मी गेट पुढे उभा राहतो, हे परत सुरू होणार आहे. तेव्हा या चार भिंतीच्या आत तुम्हाला जर दोन हजार अकरा आणि बाराचा काळ पाहिजे असेल तर तुम्ही प्रत्येक जण व्यक्त व्हा. नंतर तुम्हाला तुमच्या मोकळ्या गप्पांना आम्ही आमचा निघून जाणार आहेत. एकदा का आम्हाला तुम्ही शाळेत होता तेव्हा तिनं किंवा त्यानं डान्स सुंदर केल्यानंतर तुमच्यापेक्षा तुमच्या आईला आनंद जास्त व्हायचा. तसा आजच्या घडीला आम्ही तुमची आई आहोत, आम्ही तुमचे वडील आहोत, आणि तो आनंद होतोय की कुणीतरी मेडिकल थाटतंय, कुणीतरी आणखीन काहीतरी करतंय, किंवा एखादं छान आहे की तिनं एकत्र कुटुंब बांधून ठेवलंय. हे आमच्या नृसिंहाचे संस्कार आहेत. हम दो हमारे दो म्हणत म्हणत तिनं लगेच अमेरिकेला जायचं, युएसए ला जायचं. पण आपल्यातल्या काही अशा विद्यार्थिनी असतील की त्या एकत्र कुटुंब पद्धती जतन करून त्यांनी ठेवलेली आहे, आणि त्या विद्यार्थिनीचा विशेष करून आम्हाला आम्ही नृसिंहाचे पुजारी आहोत या अंदाजाने. कारण तुम्ही देव होतात. या विद्या मंदिरामध्ये जर तुम्ही नसता तर आमच्या विद्या मंदिर जरी सोन्याचं असतं त्याला काही एक अर्थ राहिला नसता. तेव्हा व्यक्त व्हा, मनातले भाव सांगा, नंतर तुम्ही तुमचं मग काय हजा मजा करायची ती करा. पण हे एक आपण अर्धा तासाचा वेळ देऊ, पटापटा तुम्ही तुमचं नाव सांगा, सध्या तुम्ही काय करत आहात, आणि प्रातिनिधिक स्वरूपात नंतर तुम्ही तुमचे मनोगत घ्या, आपल्या गुरुजनांचे एक दोघांचे मनोगत घ्या. आजचा दिवस याच्यासाठी आहे, परत हा काळ येणार नाही, लक्षात ठेवा. कारण एक अर्धाच असतो की अहमदाबादच्या विमान अपघातातून एकच वाचतो, बाकी सगळे निघून जातात. काळ फक्त एकासाठी परत आला, बाकीच्यांसाठी आला नाही. तसं आपलं आयुष्य काही सांगता येत नाही, म्हणून व्यक्त व्हा.
आज मी जो इथं उभा आहे तो केवळ ह्या आपल्या शाळेमुळे उभा आहे. मुलांनो, तुम्ही आज येणार आहेत, गोंधळ करणार आहेत, ह्याला त्याला डिवचणार आहे, निघून जाणार आहे. फक्त आपण इथं भेटणार आहे तो दोन तास केवळ. आयुष्य हे क्षणभंगुर आहे.
जन्माला येऊन आपण मरून जाणार आहे, मरावे परी कीर्तिरूपी उरावे. म्हणजे मला शाळेमध्ये आठवतंय, शिक्षण घेत असताना इयत्ता नववीचा क्लास काहीतरी चालू होता आणि नववीमध्ये असताना मुलींना काहीतरी ढोल ताशा लेझिम वगैरे अशी काहीतरी प्रॅक्टिस करायला पाठवलं होतं. फक्त मुलंच वर्गामध्ये होते. त्यावेळेस राज ठाकरेच्या आवाजामध्ये मी बोलायचो. खुडे सर पण आहेत, शरद सर पण आहेत, ढोरे सर पण आहेत. आणि मुलांनी सांगितलं शरद ढोरे सरांना की हा राज ठाकरेची ऍक्टिंग खूप छान करतो. सरांनी बोलवलं, ये पुढे म्हणले. असाच पोडियम होता, त्या पोडियमवर मी त्यावेळेस बोललो. मग तो एक प्रसंग आठवला तरी असं वाटतं की तुम्ही मला मंच दिला त्यावेळेस ऑफ तासाला असताना, त्यामुळे मी आज व्यवस्थित बोलू शकतो, मनातलं मांडू शकतो. परदेशी सर अल्जेब्रा विषय शिकवायचे, अजूनही आठवते मला. नंदकुमार शेलार सेम सही होती आणि मी वहीच्या मागच्या पानावर ती सही काढली होती गणिताच्या वहीच्या. आणि सरांनी आपलं ते चेक करताना बघतायत आणि मागं पाहिलं त्यांनी, म्हणजे माझी सही शिकतो.
बरेच शिक्षक मला अशा पद्धतीने घडवलं की
मला दे पहिले.
आता मोठे झालात आणि फार मोठे झालात. नुसतं वयाने मोठं होणं आणि कर्तृत्वाने मोठं होणं याच्यात फार मोठा फरक आहे. तर त्याप्रमाणे आता तुमचं सगळ्यांचं मी कर्तृत्व पाहिलं, कोण कुठं आहे कोण कुठं आहे, काही उत्तम गृहिणी सुद्धा आहेत, ते सुद्धा फार महत्त्वाचं असतं आणि काही चांगल्या चांगल्या पोस्टवर काम करतायत. मला ऐकून फार आनंद झाला.
शिक्षक आपल्याला शिकवायला येत होते आणि त्यांच्या परीनं त्यांच्याकडे जे जे काय होतं ते ते त्यांनी आपल्याला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. गुरुवर्य वाव्हळ सरांच्यामुळे घडलो, त्यांच्यामुळे आमच्या आयुष्यात एकदम आमूलाग्र बदल झाला. प्रत्येकाचं असं आयुष्य असंच असतं की कोणीतरी आपल्या आयुष्यामध्ये एखादा व्यक्ती येतो आणि त्याच्यामुळे आपलं जीवनात बदल घडत असतो. तर कुठेतरी त्यांनी हात करून म्हटलंय, सर काय चाललं, तेव्हा आम्हाला खूप आनंद होतो. आम्ही स्कॉलरही आपोआप टाईप आणि आम्हाला वाटतंय की आमचा विद्यार्थी भेटलाय. अतिशय सुंदर असा तुमचा कार्यक्रम झालेला आहे. अर्थातच या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्ही सर्वजण एकत्र आलात, तुम्ही मित्र भेट एकमेकांना भेटलात. मित्र भेटल्यानंतर सगळ्यात जास्त आनंद होतो, कारण आपल्याला एक कविता अत्यंत लोकप्रिय झालेली माहिती आहे, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. आपण विद्यार्थी म्हणून जगतो आहे, आजही अभ्यास करतो आहे. या वर्षात कदाचित माझी पीएचडी पूर्ण होईल. पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि थांबतो.
सांगितलं की विद्यार्थी आम्हाला भेटत असतात आणि जेव्हा ते विद्यार्थी ओळख न दाखवता जातात तेव्हा खूप वाईट आतून वाटतं, पण आम्ही चल बरोबर आहे जाऊ शकतात, लाजले असतील विद्यार्थी असं म्हणून सोडून देतो. परंतु एखादे विद्यार्थी ओळख दाखवतात आणि खूप चांगल्या पद्धतीने बोलतात, त्यावेळेस सर म्हणतात त्याप्रमाणे कॉलर ताट आणि इतकं सुख आणि अनुभवतो आम्ही, इतका आनंद मिळतो की असं वाटतं जगात श्रीमंत जे काही पद्धत असेल श्रीमंती ती हीच आम्हाला शिक्षकांना जाणवते की मुलांनी ओळख दाखवली. आणि आमचं आमचं वय बघा आफ्टर पन्नास आम्ही जात आहोत आणि आमची मुलं म्हणजे आता आम्ही आमची मुलं तुम्हालाच मानतो. आमच्या घरात सुद्धा मी बऱ्याच वेळा बोलताना माझी मुलं अशी बोलते, मग माझी मुलगी मला म्हणते की आम्ही नाही का तुमची मुलं, तुम्ही आहेत घरातली, पण आमची आम्ही जे शिकवतो ती सुद्धा आमचीच मुलं आहेत असं आम्हाला तुम्ही तुम्हाला तुम्हाला मी मराठीला होते तुम्हाला जाणवत असेल. आणि ही अशी आमची मुलं लहान असतात आणि ही मुलं नंतर मोठे होऊन आम्हाला जेव्हा भेटायला येतात तर हा जो आनंद आहे हा आनंद सोहळा ह्या नजरेतून बघण्याचा आनंद जो आहे, जे समाधान आहे ते खूप. तर तसं आम्ही बाणे मिस्टर मिसेस बसले होते आणि मी आपली गप्पा मारताना ती माझ्याकडे बघून हसली. मी म्हटलं की कोण आहे? ती म्हटली मॅडम तुम्ही, आणि बोलायला लागली. मी म्हटलं की मी काय तिला ओळखलं नाही कारण ती मोठी झाली होती. मग मी म्हटलं तू कोण? म्हणजे मी म्हणाले की गीता. मग गीता मला भेटली आणि त्यानंतर मग आम्ही गप्पा मारताना सांगितलं की सगळीच मुलं येतात, Get Together करतात, तुमचं झालं का गं? ती म्हटली नाही. मग आम्ही चर्चा करून सांगितलं की शाळेला करा तुम्ही असं. अशा पद्धतीने चर्चा झाल्यानंतर तिने मात्र वेग घेतला आणि तिच्या वेगाला तुमचं सगळ्यांचं सहकार्य लाभलं आणि तुमचं सुद्धा मला कळलं की किती क्विक, किती कमी दिवसामध्ये तुमचं नियोजन झालं. आज सरस्वती पूजन तुम्ही बघताय, इतकं सुंदर दिसतंय ते. आज तुमचे चेहरे सुद्धा टवटवीत वाटतात आणि तुमचे चेहरे टवटवीत वाटतायत म्हणून आम्हाला सुद्धा आनंद मिळतो आणि आम्ही हसतोय बघा.
बरं, तुमचा स्नॅक्स आयटम खाण्याचं जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत एक मी दोन गिरी गोस्वामी सर शिकवता शिकवता कळत न कळत खूप साऱ्या म्हणी सांगून जायचे, पण त्यावेळेस आम्हाला त्या म्हणींचे अर्थ इतके समजत नव्हते की ते आताच्या आयुष्यामध्ये खूप कामी येतील.
वर्ग शांत ठेवायचे. मी पहिली शांत करते, मग वर्ग आपोआप शांत. समोर आणि तुमच्या आमंत्रणामुळं किंवा आज जो पावसाळी तुम्ही जे Get Together घेतलेले आहे, मी देवाला प्रार्थना केली की पाऊस पडू देऊ नको, माझी मुलं येणार आहेत शाळेत, पण आज काय पाऊस पडला नाही.
माझं नाव कल्याणी वाळके. मी दुसरी ते दहावी या शाळेत होते.
व्हिडिओ खूप मोठा झाला आहे, बट काय काय त्यातलं कट करू आणि काय नाही हेच कळत नव्हतं मला, कारण सगळ्या मुमेंट्स तुमच्यासोबत शेअर करायच्या होत्या. आणि सरांची छडी अजूनसुद्धा लक्षात आहे. आम्हाला सगळ्यांना इतकं छान वाटलं की एक ते तीन ते चार तासा तासामध्ये आम्हाला विसर पडला होता की आमचं लग्न झालं आहे, आम्हाला छोटे छोटे बेबीज आहेत. आणि खरंच या दिवशी असं वाटलं की बरं झालं आपण आलोत. एक सगळेजण फुल चार्ज झाले, एक माहीत नाही कसली पण एक एनर्जी मिळाल्यासारखं झालं सगळ्यांना. कारण प्रत्येकाच्या लाईफमध्ये काही ना काही स्ट्रगल्स, प्रॉब्लेम्स असतातच. बट भेटून सिरियसली सगळेजण खूप म्हणजे खूप हॅप्पी होते. मी ह्याच व्हिडिओमध्ये किती वेळा हॅप्पी हा वर्ड यूज केला असेल, बट सिरियसली खूप खूप म्हणजे खूप असं चार्ज झाल्यासारखं झालं. आम्ही खूप छान छान व्हिडिओज काढले, फोटोज काढले सगळ्यांसोबत. आणि खरंच हा दिवस कोणी म्हणजे कोणीच विसरणार नाही. आम्ही तीन ते चार तास सोबत होतो, बट आम्हाला असं वाटलं की ते सुद्धा कमी होते, अजून थोडा वेळ हवा होता. आणि हो, शाळेमध्ये जाऊन सरांना, मॅडमांना भेटून, फ्रेंड्सना भेटून खूप म्हणजे खूप छान वाटलं. एक वेगळीच एनर्जी घेऊन आम्ही तिथनं बाहेर पडलो.
आणि हो, आम्ही तेव्हाच ठरवलं की आता इथून पुढं नक्की म्हणजे नक्कीच भेटायचं. हर्षू दिवसभर आजी बाबा मावशांकडे होता आणि मला बघून त्याची अशी काहीशी रिॲक्शन होती. त्याला पण माझी बिलकुल पण आठवण नाही आली. मला घरून एकसुद्धा कॉल नव्हता आला की हर्षू रडतोय, तू ये लगेच म्हणून. आणि असं खूप छान आमचा दिवस संपला. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. बाय.